आज मला जरा एकटीसाठी भाजी बनवायचा कंटाळा आला, तर त्यासाठी मी म्हटलं मग भाजी बनवण्याऐवजी झटपट तयार होईल असं काहीतरी आणि पोट भरेल असं काहीतरी मस्त झणझणीत बनवूया. तर त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कोथिंबीर देखील बारीक केलेली आहे आणि कांदा देखील तुम्ही बघू शकता अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करते. कांदा बाउलमध्ये काढल्याच्या नंतर आता त्यामध्ये मी इथे एक चमचा लाल तिखट टाकते. लाल तिखट तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्या, म्हणजे तुम्हाला कितपत स्पायसी हवं आहे त्यानुसार. अगदी थोडीशी हळदी पावडर, इकडे मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. मस्त चटपटीत होण्यासाठी इथे मी थोडासा चाट मसाला टाकते. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर यामध्ये तुम्ही काळं मीठ आणि थोडंसं लिंबू टाकलं तरी चालेल. यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. इकडे गॅसवर मी एक फोडणीसाठी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक 1.5 चमचा तेल घातलं आहे, थोडीशी मोहरी, मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये मी थोडेसे जिरे घालतीये. जिरे व्यवस्थित फुलले की गॅस बंद करून त्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने घालते. आणि आता ही फोडणी आपल्याला ह्या कांद्यावरती टाकून द्यायची आहे. वरतून बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आता मस्त असं हे आपण एकत्र करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही कांद्याची चटणी तयार झालेली आहे, अगदी कमी वेळामध्ये आणि कुठल्याही प्रकारचं याला आपल्याला मेहनत लागलेली नाहीये, अगदी झटपट तयार होते. तर तुम्ही देखील अशी ही कांद्याची चटणी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.